नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन व्यक्ती. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण नवनवीन विषय घेत असतो, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती घेत असतो, जे राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करत असतात. आणि सर्वांना माहित असेल की बदलापूरमध्ये नुकतंच इलेक्शन झालं, दोन दोन डिसेंबर दोन मतदान झालं, पण त्यातील काही जणांचं मतदान हे अजून बाकी आहे, ते वीस डिसेंबरला होणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही वीस डिसेंबरला देखील आपला हक्क नोंदवायचा आहे मतदानाचा जो आहे. तर आपल्यासोबत आजच्या आपल्या पाहुणे आहेत दक्षता भावेश तांबे, प्रभाग क्रमांक दहा ब मधील आहेत. त्यांचं विजन काय आहे, त्यांची सुरुवात कशी झाली राजकारणाबद्दल आणि त्यांनी नागरिकांसाठी त्या कशा पुढे येणार आहेत आणि जर नगरसेवक म्हणून त्या आपल्याला भेटीला सुद्धा येतील, पण त्याच्यानंतर त्यांची काय कामं असणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर नमस्कार.
नमस्कार,
तर सर्वप्रथम Aapla manus vm वर तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत. तर आमच्या प्रेक्षकांना जाणायला आवडेल की नक्की सुरुवात कशी झाली आणि यापूर्वी तुम्ही काय करत होत्या आणि तुमचं शिक्षण काय झालं.
धन्यवाद. माझा सगळ्यांना प्रथमतः मानेचा आणि निष्ठेचा जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मी सौ दक्षता भावेश तांबे, प्रभाग क्रमांक दहा ब ची अधिकृत उमेदवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे मशाल या चिन्हावर मी लढत आहे.
हम्म.
तर मला माझं जे राजकीय करिअर आहे किंवा सामाजिक करिअर आहे हे मी लहानपणापासूनच म्हणजे ह्याच्यात रुळलेली आहे.
हम्म. हम्म.
मुद्दा असा की माझे बाबा जे आहे होते ते एअर इंडिया एम्प्लॉईज युनियनचे सेक्रेटरी होते, All India Air India Employees युनियनचे.
हम्म. हम्म.
त्यामुळे जो सामाजिक दृष्टिकोन होता तो लहानपणापासूनच म्हणजे घरातून प्रत्येक गोष्ट मिळत गेली होती, म्हणजे जो वारसा आहे तो लहानपणापासूनच मिळत गेला होता.
हम्म. हम्म.
त्यामुळे एक समाजाकडे आपण काहीतरी समाजाला देणं लागतो या भावनेने बघण्याचा दृष्टिकोन हा पहिल्यापासून होता. माझं शिक्षण म्हणायला गेलं तर माझं शिक्षण झालेलं आहे बीएससी आणि मी ठाणे जिल्हा अध्यक्ष आहे बालहक्क संरक्षण संघ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, ग्राहक संरक्षण पक्ष शहर प्रमुख आहे आणि महिला आघाडीचं सुद्धा माझ्याकडे उपशहर संघटिकेचं पद आहे.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
अशा प्रकारे माझं कार्य म्हणजे आता निवडणुका आल्या आहेत म्हणून कार्य करणारी व्यक्ती मी नाहीये, मी सतत लॉंग लाईफ कार्य करणारी व्यक्ती आहे.
हम्म. हम्म.
तर अशी बरीचशी कामं आहेत जी एक लोकप्रतिनिधी म्हणजे एक नगरसेवक करू शकतो तशी प्रत्येक प्रकारची कामं म्हणजे काहीही पॉवर नसताना अशा प्रकारची केलेली कामं मी आहेत असं.
तर खूप चांगल्या पद्धतीने ताईंनी सांगितलं की आपली कामं त्यांनी त्यांची घोडदौड कशी आहे हे ताईंनी थोडक्यात आपल्याला सांगितलं. तर ताई, अजून माझा एक प्रश्न आहे की आता ह्या प्रभागात किंवा आपल्या संपूर्ण बदलापूरमध्ये गेले मागचं जे सरकार होतं, माझ्या मते दहा ते पंधरा वर्ष त्यांचा कार्यकाळ झाला आणि जेव्हा त्यांनी मोठमोठे सभा घेतल्या, मुलाखती दिल्या, तेव्हा असं सांगितलं गेलं की बदलापूरचा विकास हा आमच्याकडून झालेला आहे. पण तुम्हाला असं वाटतं का की नक्कीच शंभर टक्के बदलापूरचा विकास झालाय?
बदलापूरचा विकास झालाय की नाही हे आपण सगळेच बघतोय, पण ह्यांचा विकास मात्र नक्की झालेला आहे.
हम्म.
आणि बदलापूरचा विकास काय झालेला आहे ते आपण स्वतः जनता पाहतोय की जर का विकास झाला असता तर आज जनतेला म्हणजे थयथया करावा लागला नसता, पण ह्यांचा विकास मात्र ह्या यांनी करून घेतलेला आहे, स्वतःचा विकास प्रचंड केलेला आहे.
हम्म. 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 मग ह्याच्याशी कनेक्टेड माझा असा प्रश्न आहे, तुम्ही असे आरोप लावता की ह्यांनी स्वतःचा विकास केला पण जनतेचा केला नाही, पण एक नगरसेवक म्हणून किंवा नगराध्यक्ष म्हणून त्याचं काम काय आहे, त्याची जबाबदारी काय, हे थोडक्यात जर सांगितलं तर बरं होईल.
एका नगरसेवकाचं काम असतं की तुमचा जो प्रभाग दिलेला आहे त्या प्रभागातील रस्ते, त्या प्रभागातील सांडपाण्याची सोय, त्या प्रभागातील ज्या बिल्डिंग कन्स्ट्रक्शन आहे त्या कन्स्ट्रक्शन म्हणजे नाला बंद करून त्याच्यावर बिल्डिंग उभारल्या जात आहेत, तर ह्याच्याकडे लक्ष देणं, झाडे आहेत त्याच्याकडे लक्ष देणं, कचरा गाडी ह्याच्याकडे लक्ष देणं, म्हणजे प्रभागात ज्या ज्या समस्या आहेत त्या प्रभागातल्या समस्या सोडवणं.
हम्म. हम्म.
हा जेव्हा एखादा नगरसेवक म्हणजे प्रभागाची सुरक्षितता ही त्या नगरसेवकाचं आद्य कर्तव्य असलं पाहिजे.
हम्म.
आणि नगराध्यक्ष पदाचं कर्तव्य झालं तर जेवढं आपलं शहर आहे त्या शहरातले प्रत्येक रस्ते झाले, त्या शहरातली ड्रेनेज लाईन झाली, त्या शहरातली स्ट्रीट लाईट झाल्या, प्रत्येक गोष्टी ह्याच्याकडे बारकाईने लक्ष देणं हे नगराध्यक्षाचं काम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अजून नगराध्यक्ष म्हणायला गेला तर स्थानिक स्वराज्य संस्थांचा एक पहिला व्यक्ती म्हणून तो गणला जातो, तर त्या पहिल्या व्यक्तीवर प्रचंड जबाबदारी असते, तर त्याने त्या जबाबदारीनेच ते काम करणं गरजेचं आहे.
हम्म. तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की नगरसेवकाची काय काम आहे, त्यांनी कसं काम केलं पाहिजे आणि नगराध्यक्षांनी. तर माझा प्रश्न असा आहे की आता तुम्ही अधिकृत म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या मशाल चिन्हावर तुम्ही या भागातून लढणार आहात, तर तुमचं काय विजन आहे, लोकांना तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करताय हे आम्हाला जाणायला आवडेल.
माझं विजन एकच आहे की माझा जो प्रभाग आहे बदलापूर गाव, ह्याला बाबासाहेब आणि शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे.
हम्म. हम्म.
कारण का इथे बघायला गेलं तर बाबासाहेबांचा आणि महाराजांचा खूप मोठा इतिहास आहे.
हम्म.
तर हा जो माझा प्रभाग आहे हा सुजलाम सुफलम करण्याचा माझा हेतू आहे. कारण का माहितीये, ह्या प्रभागात नदीच्या पुढे नदीच्या पुढे प्रचंड निधी आला गेला.
हम्म. हम्म.
कमसे कम त्या निधीचा आकडा आहे दीडशे दीडशे करोडाचा निधीचा आकडा आहे, तेवढा निधी आणला गेला, पण तो बदलापूर गावात कुठे वापरला गेला हे काहीच माहिती नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग तुम्ही जे काही करताय तर हा फक्त तुमचा विकास झाला, तुम्ही जनतेचा विकास कधी करणार?
हम्म. हम्म.
आज बदलापूर गावात चांगलं क्रीडांगण नाहीये, आज आमची मुलं आहेत, आज आमच्या मुलांनी खेळायचं कुठे? आज मुलांमध्ये एवढे स्किल चांगले चांगले आहेत, ते स्किल डेव्हलप होणार कुठे? अभ्यासिका नाहीये.
हम्म.
दुसरी गोष्ट, आज बिल्डिंग ज्या आहेत त्या पूर्ण गटारांवर बिल्डिंग बांधलेल्या आहेत, तर त्यामुळे ड्रेनेज लाईनची समस्या उद्भवते.
बरोबर. हम्म.
इथे अशी परिस्थिती होती, की स्पीड ब्रेकर नाही आहेत बदलापूर गावात, ते स्पीड ब्रेकरचं काम आपण करून घेतलं.
हम्म.
स्ट्रीट लाईट ज्या ओव्हरहेड्स वायर होत्या त्या ओव्हरहेड्स वायर अंडरग्राऊंड करायचं काम आपण करून घेतलं.
हम्म.
बदलापूर शाळेच्या इथून ज्या अंडरग्राऊंड करून घेतल्या त्या वायरी. इथे एवढी मोठी समस्या होती की पहिली बदलापूर गावची लोकसंख्या प्रचंड कमी होती, पण जशा जशा बिल्डिंग वाढत गेल्या तशी तशी लोकसंख्या वाढत गेली.
हम्म. हम्म.
इथे सात वर्ष बदलापूर हायस्कूलच्या समोर दोन पिण्याच्या टाक्या होत्या, त्याच्यापैकी एक टाकी मोडकळीस आली होती, ती टाकी तब्बल सात वर्ष बंद होती.
हम्म. बरोबर.
त्याचा फॉलोअप आपण नऊ जानेवारी दोन हजार तेवीस पासून घेत होतो. तो फॉलोअप संपला आपला ऑगस्ट दोन हजार तेवीस ला.
हम्म. हम्म.
ऑगस्ट दोन हजार तेवीस ला आपल्याला मजिप्राकडून म्हणजे मंत्रालयातून पत्र आलं की दक्षता तांबे यांच्या मागणीनुसार आपण टेंडर काढून ह्या कामाला, टाकीच्या कामाला सुरुवात करत आहोत.
सुरुवात केली.
मग जे सात वर्ष काम पेंडिंग होतं ते काम आपण करून घेतलं पाण्याच्या टाकीचं. त्यामुळे कुठेतरी बदलापूर गावच्या पाण्याची समस्या थोड्या बहुत प्रमाणात म्हणजे प्रचंड प्रमाणात तशी कमी झाली.
हम्म.
पण इथे वाढती लोकसंख्या बघता अजून प्रपोज टाक्या ज्या आहेत त्या टाक्यांची सोय होणं खरंच गरजेचं आहे.
गरजेचं आहे. तर म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की त्या स्वतः या कामामध्ये लक्ष घेत दिलं, त्यांनी पाठपुरावा केला, त्यामुळेच इकडच्या नागरिकांच्या ज्या समस्या होत्या त्या दूर झाल्या आणि पाण्या पाण्याची सर्वात मोठी समस्या असते ती ताईंच्या माध्यमातून दूर झालेली आहे. तर मला असं विचारायचं आहे की आता बदलापूर गावामध्ये आपण जर बघितलं म्हणजे खूप असा नैसर्गिकदृष्ट्या एक असा प्रश्न आहे की जिथे तलाव असतात किंवा नद्या असतात तिकडे ती जलपर्णी येते आणि ते जलपर्णीमुळे निसर्गाचा देखील धोका निर्माण होतो.
हम्म. हम्म.
असंच माझ्या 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 कानावर असं आलं की बदलापूर गावात येताना देखील एक तलाव आहे आणि तिकडे सुद्धा अशी जलपर्णी आलेली आणि असं सांगितलं गेलं की हा जो पूर्ण गाळ आहे आम्ही काढला आणि हे निसर्ग वाचवण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
यात काही तथ्य आहे का?
यात तथ्य असं आहे की जर का त्याच्यातून गाळ काढला गेला असता तर ती जलपर्णी झाली नसती.
हम्म. हम्म.
मुद्दा पहिला एक.
हम्म.
आज त्या तलावाच्या कामासाठी प्रचंड निधी आणला गेला, दोन एकदा नाही दोनदा नाही, प्रचंड निधी आणला गेला, पण त्या तलावाचं काम मात्र झालं नाही.
हम्म. हम्म.
आज त्या तलावात पूर्ण जलपर्णी झालेली आहे, एवढी वाईट अवस्था आहे.
हम्म.
तेच जर का त्याचं सुशोभीकरण झालं तर लोक तिथे फिरायला जातील.
हम्म.
आज बदलापूर गावाचं एक सुशोभीकरण होईल छान प्रकारे, पण सुशोभीकरणाच्या नावावर फक्त आणि फक्त म्हणजे तो पैसा येतोय आणि तो कुठे जातोय त्याचा काही पत्ता नाही.
ह्याचं बरोबर.
आज बदलापूर गावात आरोग्याची खूप मोठी समस्या आहे.
हम्म.
आज लेडीज ज्या प्रेग्नेंट असतात, बदलापूर गाव हे स्टेशन पासून खूप लांब आहे.
हम्म.
आज अशी परिस्थिती आहे की ज्यावेळी एखादी लेडीज प्रेग्नेंट राहते तिला ज्यावेळी डिलिव्हरीची वेळ येते त्यावेळी आरोग्याची सोय नाही आहे, डिलिव्हरीची सोय नाही आहे.
हम्म. हम्म.
आज माझ्या प्रभागात जिल्हा परिषदेची शाळा नाही आहे, जी शाळा होती तीही बंद झालेली आहे.
हम्म.
तर माझे असे विजन आहेत की जर का आमच्या मुलांना, इकडच्या बदलापूर गावातल्या मुलांना जर झेडपीमध्ये शिक्षण मिळालं, आज आमच्या बदलापूर हायस्कूल सारखी खूप सुंदर शाळा आहे, आज आमच्या साठेबाईंची शाळा आहे शिशुविहार, खूप सुंदर शाळा आहे. अशा जर का शाळा झाल्या असून अशी अजून एक झेडपीची शाळा जर का तिथे उभारली तर आमच्या मुलांना इथल्या इथे बदलापूर गावातच सुंदर प्रकारे शिक्षण मिळेल.
हम्म. हम्म. मिळेल.
ॲज एक डिजिटल शाळा झाली, जशी एरंजाडला डिजिटल शाळा आहे तशा प्रकारची जर का चांगल्या प्रकारची शाळा झाली तर आमच्या मुलांना इथे छान प्रकारे शिक्षण मिळेल.
हम्म.
का आमची मुलं बाहेर जातील, का एवढ्या भरपूर फी, भरमसाठ फिया भरतील?
बरोबर. हम्म.
चांगल्या प्रकारे म्हणजे सेमी इंग्लिश मिळेल त्यांना, सगळ्या गोष्टी तिथे अवेलेबल होतील.
बरोबर. हम्म.
तर हे माझे विजन आहे.
हम्म. तर ताईंनी सांगितलं की ते प्रशस्त अशा शाळा तयार व्हायला पाहिजेत, जिल्हा परिषद शाळा बंद होत आहेत. ही खूप खेदाची गोष्ट आहे, कारण आपण जर संपूर्ण महाराष्ट्रात फिरलो तर हळूहळू जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्या बंद होत आहेत. तर त्या दे-, त्याकडे देखील ताईंनी लोकांचा कल ओढण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा खूप चांगला मुद्दा आहे की मुलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, त्यांच्या म्हणजे ते सुशिक्षित होण्यासाठी देखील आपला हातभार लागला पाहिजे. खूप चांगला मुद्दा ताईंनी मांडलाय. तर असा अजून एक प्रश्न आहे की दोन वर्षापूर्वी आपल्याला असं समजलं की बदलापूर गावामध्ये प्रशस्त असं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभं राहणार आहे, पण अजून त्याबद्दल आपल्याला किंवा बदलापूरमधील नागरिकांना कोणत्याही प्रकारची अजून माहिती मिळालेली नाहीये. ही गोष्ट दोन वर्षापूर्वीच्या शिवजयंतीच्या वेळेची, तर त्याबद्दल जर आपल्या प्रेक्षकांना तुम्ही सांगितलं तर खूप बरं होईल.
अच्छा, अशी गोष्ट आहे की महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर महाराजांचं जे इथे बदलापूर गावात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मला एक बोलायचं, जर दोन वर्षांपूर्वी तुम्ही जर काही अनाउन्समेंट केलेली आहे तर दोन वर्षानंतर भिवंडीला मंदिर झालं महाराजांचं, पण इथे जर का बदलापूर गावात महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत महाराजांचं पहिलं मंदिर आहे, तर त्याचं त्या त्या मंदिराची उभारणी का नाही झाली?
हम्म. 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 हम्म.
त्या मंदिराची उभारणी होणं खरंच गरजेचं आहे. तर एक बदलापूर गावाला अजून वेटेज येईल, जो म्हणजे गावाची सुशोभीकरण म्हणतात किंवा गावाचे एक अजून प्रस्थ वाढेल.
हम्म. बरोबर. बरोबर.
भिवंडीत दोन वर्षां म्हणजे दोन वर्षांच्या आधीच आता या याच वेळी भिवंडीत मंदिर झालेलं आहे, तर आपण जर का दोन वर्ष आधी अनाउन्समेंट केलेली आहे तर ते मंदिर का नाही झालेलं आहे?
हम्म. हम्म. तर खूप असे गहन प्रश्न आहेत आपल्या बदलापूरमध्ये, हे ताईंनी मांडलेले आहेत की हे प्रश्न नागरिकांना अजून सुद्धा भेडसावत आहेत आणि तो नक्कीच ताईंना तुम्ही मतदान दिलं तर नक्कीच हे सगळे प्रश्न ताई लोकांपर्यंत पोहोचतील आणि त्याचा पाठपुरावा करतील आणि नक्कीच याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करतील. तर मी आमच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो, येत्या वीस डिसेंबर रोजी ताईंना भरघोस असे मतांनी विजयी करा आणि आपलं अमूल्य मत आपल्याला सर्वांना माहिती आहे, दक्षता भावेश तांबे त्यांची निशाणी आहे मशाल, त्याच्यावर करून सर्वांनी सर्वांचा हातभार लावायचा आहे. तर माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला की स-, आता सगळ्यांच्या सभा झाल्या, आपण जर बघितलं असेल की दोन डिसेंबरच्या आधी प्रचंड असा प्रचार झाला, प्रचंड सभा झाल्या, आश्वासनं देण्यात आली, एकमेकावर टीका झाली.
हम्म.
पण मला असं विचारायचं वाटतं एक नागरिक म्हणून की राजकीय संस्कृती ही खरंच टिकते की त्याच्यामध्ये काहीतरी बदल होत चालले?
मी या बदलापुरात पाहिलं निवडणुकीच्या पिरियडमध्ये, जी आता दोन डिसेंबरला निवडणूक झाली, माझ्याच इथे चाळीस पोलीस आले होते.
हम्म.
का तर पैसे वाटताना पकडलं लोकांना.
हम्म.
आज बाबासाहेबांनी दोन वर्ष अठरा महिने दोन वर्ष अठरा महिने सतरा दिवस संविधान लिहिलं. त्या संविधानातून आपल्याला मतदानाचा अधिकार दिला. आणि ते संविधान लिहित असताना अक्षरशः बाबासाहेब पावाच्या तुकड्यावर सुद्धा राहिलेले आहेत.
बरोबर.
त्याच्यात योगदान होतं रमाबाईंचं, प्रचंड मोठं योगदान. आज मी पण एक स्त्री आहे, एक स्त्रीने एवढं मोठं योगदान दिलेलं आहे.
हम्म.
तर मला एक गोष्ट बोलायची, जो अधिकार फक्त सावकारांना होता तो अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला उपलब्ध करून दिला.
हम्म.
त्या अधिकाराचा एवढा प्रचंड प्रमाणात गैरवापर झाला.
हम्म. हम्म.
देणारा देतोय, तुम्ही घेणारे घेताय, तुम्ही घेणारे घेताय म्हणून तो देणारा देतोय.
हम्म. हम्म.
तर बाबांनो, मला तुम्हाला सगळ्यांनी एकच सांगायचंय की आज हे लोक तुम्हाला दोन हजार देतील, तीन हजार देतील, तर त्यांच्या मोहाला बळी पडू नका. पाच वर्ष तुम्हाला विचारणार सुद्धा नाही आणि तुम्हाला विचारण्याचा अधिकारही नसेल त्यांना की बाबा तू आमच्या प्रभागात काम का नाही करत आहेस. कारण का ज्यावेळी तुम्ही त्याच्याकडून दोन हजार घ्याल तेव्हा तुमचं मत तुम्ही त्याला विकलेलं असाल. जो अधिकार तुम्हाला बाबासाहेबांनी दिला खूप मेहनत करून, खूप कष्ट करून, आज बाबासाहेबांना प्रचंड यातना होत असतील की मी कोणाला अधिकार दिला हा.
बरोबर. हम्म.
आणि खरंच एवढं डोळ्यात पाणी आलं ना, अक्षरशः मी रडली त्या दिवशी की बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराचा तुम्ही एवढा गैरवापर करताय की अक्षरशः निवडणुका म्हणजे तुम्हाला पैशांचा खेळ वाटलाय.
बरोबर. हम्म.
हा, निवडणूक म्हणजे पैशांचा खेळ नाही. आपल्यासाठी आपण तयार केलेला लोकप्रतिनिधी तो ती म्हणजे निवडणूक.
बरोबर.
निवडणूक प्रक्रिया तुम्ही समजता काय? तुम्ही नुसता पैशांचा बाजार लावलाय.
हम्म.
अरे या लोकांनी आपल्या जीवावर एवढे पैसे कमवलेत आणि आज तुम्हाला ते पैसे वाटतील, दीड महिन्यात उद्या निवडून आल्यावर ते पैसे कमवतील आणि पाच वर्षात तुम्हाला विचारणार सुद्धा नाही.
बरोबर.
त्यामुळे मला प्रत्येक माझ्या मतदार बंधू भगिनींना प्रत्येकाला सांगायचंय, तुम्हाला प्रचंड आमिष दाखवली जातील, पण त्या आमिषांना बिलकुल भुलू नका. कारण का आज या आमिषाला भुलाल ना तर उद्या तुमचा घात मात्र अटळ आहे.
हम्म.
त्यामुळे बिलकुल ह्या आमिषांना भुलू नका. मी एक इथे एक मुद्दा मांडते. ज्यावेळी मुलींचा लैंगिक अत्याचाराचं प्रकरण झालं बदलापुरातलं आपल्या, अक्षरशः सतरा ऑगस्ट पासून मी त्या प्रकरणात होते.
हम्म.
प्रशासकीय पाठपुरवठा जेवढा होता तेवढा मी करण्याचा प्रयत्न केला आणि ते प्रकरण तिथपर्यंत पोहोचवलं.
हम्म.
फक्त पॉस्को लागला होता, पॉस्को सिद्ध झाला नव्हता. आपण जेव्हा सतरा ऑगस्टला सेंट्रल हॉस्पिटलला एंट्री केली तिथे पाहिलं अक्षरशः ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न चालला होता पूर्णपणे. अक्षरशः मी स्वतः आणि एक लेडी कॉन्स्टेबल आम्ही दोघींनी मिळून वेस्ट डस्टबिन मधून ते पेपर काढले होते मुलींचे.
हम्म.
कारण का मुलींना ऍडमिट केलं जात नव्हतं. कारण का ऍडमिट केलं असतं तो जर का मेडिकल रिपोर्ट आला असता तर त्यांच्यावर पॉस्को सिद्ध झाला असता.
हम्म.
मग मला एक बोलायचं, ह्याच्यात प्रचंड म्हणजे सगळेच याच्यात एवढी इन्व्हॉल्वमेंट मोठी होती की विचारताच सोय नाही.
हम्म.
मग मला एक मुद्दा बोलायचा आहे की जर का ह्याच्यात तुमच्या आया बहिणी असत्या तर तुम्ही काय केलं असतं?
बरोबर.
म्हणून मला प्रत्येक मतदाराला एकच सांगायचंय की अशी व्यक्ती निवडून आणा की जी व्यक्ती खरंच तुमच्यासाठी रात्री अपरात्री कुठेही अवेलेबल असेल, तुमच्या प्रश्नांसाठी ती अवेलेबल असेल, जी प्रभागात तुम्हाला वापरून घेता येईल पाच वर्ष.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे एकच सांगते की मतदान, तुमचं मतदान विकू नका, फक्त त्या नगरसेवकाला पाच वर्ष तुमच्यासाठी वापरून घ्या, ही विनंती आहे प्रत्येक मतदार बंधू भगिनींना.
हम्म. ताईंनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. मला फक्त ह्याच्याशीच एक कनेक्ट प्रश्न विचारायचा आहे, जो मला एक नागरिक म्हणून पडलाय, की आपण जर बघितलं की प्रचार वगैरे सगळे झाले, पण ताईंनी जो मुद्दा मांडलाय, जो लैंगिक अत्याचाराचा जो दोन वर्षापूर्वी झालेला, हा मला कोणत्याही प्रचार सभेमध्ये ना कोणत्या आश्वासनामध्ये दिसला नाही जो ताईंनी मांडलाय. तर त्याबद्दल एक छोटंसं मत मला जाणून घ्यायला आवडेल, कारण बदलापूरकर तो विषय विसरले आहेत. त्या मुलाचं बहुतेक एन्काउंटर सुद्धा झालेलं, पण लोक असं म्हणतात की लोकांना विसरायची सवय आहे ना मतदारांना, तर त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
तो मुद्दा असा होता की मुलींना खरंच प्रचंड प्रमाणात तिथे त्रास झाला होता.
हम्म.
आता मुद्दा असा झाला तिथे की हे प्रकरण पूर्णपणे दाबण्याचा प्रयत्न चालू होता.
हम्म.
तर तिकडे ज्यावेळी आपण सतरा ऑगस्टला पोहोचलो, सतरा ऑगस्टला पोहोचल्यानंतर मुलींची पूर्ण मेडिकल एका दिवसात आपण करून घेतली.
हम्म.
अक्षरशः ते स्वॅब सील होईपर्यंत आपण तिथे थांबलो होतो.
हम्म.
त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी झाल्या. एक वीस तारीखला आंदोलन झालं. आंदोलन झाल्यानंतर आंदोलन चिघळलं चिघळलं आपण तेव्हा बालहक्क आयोगाला बोलवलं, महाराष्ट्र राज्य आयोगाने येऊन छान प्रकारे तिथे पाठपुरावा केला.
हम्म.
<clears throat> कारण का आयोगाला बोलवण्याचं कारण हेच होतं, कारण की इथे प्रत्येक ठिकाणी कुठेतरी कोणीतरी मॅनेज झालेलं दिसत होतं. त्यामुळे आयोग आल्यानंतर जे काही आहे तो पाठपुरवठा स्पष्ट झाला.
हम्म.
आयोग आल्यानंतर परत शुक्रवारी म्हणजे आयोग एक वेनसडेला आलं होतं, शुक्रवारी राष्ट्रीय बाल आयोग आलं, जे नॅशनल आयोग होतं, त्याच्यात ज्यांच्या ज्यांच्यावर कारवाई लागायला पाहिजे होती त्या त्या प्रत्येकावर कारवाई लागली आणि योग्य तो प्रकारे तिथे न्याय मिळाला त्या मुलींना.
हम्म.
याचं मला कुठेतरी समाधान वाटलं. तो न्याय मिळव मिळवून देत असताना खूप त्रास झाला, खूप म्हणजे अक्षरशः मला माझी पाच वर्षाची मुलगी आहे, ती स्वतः एकशे चार तापाने फणफणत होती सतरा ऑगस्टला, तरी सुद्धा मी तिला टाकून मी तिथे होते.
हम्म. हम्म.
आणि बाकीच्या गोष्टींचा त्रास झाला तो वेगळाच होता. पण मुद्दा असा आहे की त्या मुलींना, आज मलाही दोन मुली आहेत, त्या मुलींना न्याय मिळवून देणं खरंच गरजेचं होतं, कारण का ते प्र तो ते प्रकरण कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न चालू होता.
हम्म.
त्यामुळे तो न्याय मिळाला. त्याच्यात मला खरंच न्याय मिळाल्यानंतर खूप कुठेतरी असं बरं वाटलं की नाही बाबा, आपण काहीतरी चांगल्या प्रकारे एखाद्याला न्याय मिळवून देऊ.
हम्म. दिला. तर खूप चांगल्या पद्धतीने ताईंनी सांगितलं की त्यांनी त्याचा पाठपुरावा केला आणि त्या मुलीला न्याय देण्याचा प्रयत्न केला. तर माझा मी त्या मगाशी पण सुद्धा तेच विचारलं की लोक विसरली आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, खरंच विसरलेत, विसरायला पाहिजे, खरंच हे बरोबर आहे का?
एक गोष्ट आहे, लोक विसरणार नाहीत, कारण का तो बदलापुरातला खूप मोठा इन्सिडेंट होता आणि ते जे आंदोलन होतं ते नागरिकांचं, जनतेचं आंदोलन होतं.
हम्म. हम्म.
तिथे सर्वपक्षीय महिला सुद्धा उपस्थित होत्या.
हम्म.
त्याबद्दल मी खरंच सर्वपक्षीय महिलांना हॅट्स ऑफ करीन की सगळ्या महिला तिथे उपस्थित होत्या.
हम्म.
पण मुद्दा तिथे असा आहे की ते जे आंदोलन होतं ते जनतेने केलेलं आंदोलन होतं आणि पूर्णपणे म्हणजे ज्यांचा काही संबंधही नव्हता ते लोक सुद्धा बिचारे सुट्टी घेऊन त्या आंदोलनासाठी थांबले होते.
आले आले होते,
त्यामुळे मला असं नाही वाटत की जनता कुठे विसरली असेल किंवा विसरेल, कारण का अशा गोष्टी जर आपण विसरलो तर मग पुढे काही शक्य नाही, मग त्या आंदोलनाला अर्थच राहत नाही, असा मुद्दा आहे.
विसरले शक्य. हम्म. तर जनता अजून विसरलेली नाहीये आणि सर्वांना माहित असेल की जनता काय करू शकते, कारण तुमचं एक मत हे तुम्हाला स्वतःला, तुमच्या विभागाला काहीतरी विकासाकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करू शकतं आणि हा बदल तुम्ही घडवू शकता तुमच्या एका मतावर आणि एका सुशिक्षित उमेदवाराला निवडून दिल्यावर. तर नक्कीच मत देण्याचा तुम्हाला सर्वस्वी अधिकार आहे, तुम्हाला ज्याला मत द्यायचं आहे त्याचा तुम्हाला पूर्णपणे अधिकार आहे. फक्त एवढंच सांगतो मी की मतदान करताना एका सुशिक्षित उमेदवाराला निवडून द्या जो पाच वर्ष तुमच्यासाठी असेल, तुमच्या हक्कासाठी असेल आणि तुम्हाला काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करेल. तर खूप चांगल्या पद्धतीने ताईंनी सांगितलं. तर जाता जाता माझा असा प्रश्न की मतदारांना आणि बदलापूरमधील नागरिकांना तुम्ही एक उमेदवार म्हणून, एक नागरिक म्हणून काय आवाहन कराल?
आव्हान एकच आहे की वीस डिसेंबरला, येत्या वीस डिसेंबरला शनिवार आहे, योग्य प्रकारे आणि भरघोस मतदान करा, कारण का मतदान हा तुमचा अधिकार आहे जो आपल्याला संविधानातून मिळालेला आहे, तर तो अधिकार नक्की बजावा, कारण का योग्य नेतृत्ववान, कर्तृत्ववान आणि नवीन चेहरा, तुम्हाला जर का बदल हवा असेल तर चेहरा नवीन नक्कीच गरजेचा आहे. तर माझी एकच विनंती आहे पूर्ण मतदार राजाला की खरंच भरघोस मतांनी तुम्ही मतदान करा आणि मला भरघोस मतांनी विजयी करा. धन्यवाद.
खूप चांगल्या पद्धतीने ताईंनी सांगितलं की ताईंना मतदान करायचंय. सर्वांना पुन्हा एकदा सांगतो की निशाणी मशाल आहे, त्याच्यावर तुम्ही मतदान करू शकता आणि भरघोस मतांनी मतदान करून ताईंना विजय करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. असेच नवनवीन विषय, नव त्यांच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.